चला तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओला नेहमीप्रमाणे सुरुवात झालेली आहे. तर मी तुम्हाला इथे सर्वप्रथम दिसतंय की कंटेनर जे आहेत फ्रीजचे ते साफ करत आहे, घासत आहे. याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो म्हणजे मी आठवड्याभराच्या भाज्या फ्रीजमध्ये कशा स्टोअर करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी मी काय करते, जेव्हा आपण भाज्या स्टोअर करायच्या असतात त्यावेळी सगळे कंटेनर असे घासून धुवून स्वच्छ पुसून फॅनखाली सुकायला ठेवते. म्हणजे काय होतं की बघा, कधी कधी कंटेनरला पाणी सुटलेलं असतं किंवा मग भाजीचे ओलसरपणाने त्या कंटेनरला त्याचे पानं चिकटलेली असतात, मिरच्यांचे कधी एखादी मिरची खराब झाली तर ते देखील कंटेनरला लागलेले असतात. त्यामुळे हे असे कंटेनर छान साफ करून घेते. असं सगळ्याच ताई करत असतील. आता बघा, माझे जेवढे पण फ्रीज कंटेनर आहेत ते साफ करून झालेले आहेत. आता इथे हे जे मॅट तुम्ही पाहताय ते माझे फ्रीजमध्ये मी मॅट टाकलेले आहेत. कारण बघा, आपण दुधाचा टोप ठेवतो किंवा मलई जी असते आठवडाभराची ती साठवली जाते. कधी कधी काय होतं की दुधाचे डाग पडतात किंवा सॉसेस असतात फ्रीजमध्ये किंवा अजून आपण काही लिक्विड फ्र जे असतं ते ठेवलेलं असतं तर त्याचे डाग पडतात. मग ते फ्रीज क्लीन करताना अजूनच त्रास होतो आणि आणि सारखं सारखं आपण असं कात्याने साबणाने घासून पण फ्रीजची जी शाईन असते ती कमी होते. त्यामुळे सगळ्यात बेटर हे असं मॅट फ्रीजमध्ये टाकलेलं खूप सुंदर. आता बघा, इथे मी असे सगळे कंटेनर मस्त धुवून घासून पुसून इथे फॅनखाली सुकायला ठेवलेले आहे. त्यानंतर मी मार्केटमध्ये भाजीला जाणार आहे आणि भाजी घेऊन येईपर्यंत हे छानसे असे सुकतील. त्याचबरोबर इथे मॅट देखील मी पुसून ठेवलेले आहेत. चला, मी आता भाजी घेऊन येते, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू करा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शर्मिला, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मी माझ्या घरामध्ये जे फ्रीजमध्ये भाज्या कशा स्टोअर करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कालचा जो व्हिडिओ आहे आपला, मी स्वयंपाकाच्या तयारीसाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजे ज्यामुळे स्वयंपाक आपला अगदी कमी वेळामध्ये होतो, तर ते शेअर केलेलं होतं. व्हिडिओ जर आवडला तर नक्की त्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तर बघा, आज मी तुम्हाला इथे ज्या मी आता मार्केटमधून भाज्या घेऊन आलेल्या आहे आठवड्याभराच्या, मला ज्या काही भाज्या लागतात किंवा बाकी तर नॉनव्हेज वगैरे पण असतंच घरामध्ये की मुलांना लागतं तर नॉनव्हेज असतो, व्हेज असतो. तर मी आता या भाज्या ज्या घेऊन आल्या त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्री मावशांना हाय कर, हाय, हॅलो, कशा आहात मावशांनो?
हॅलो,
विचार,
कशा आहात माशांना?
बऱ्या आहात ना?
बऱ्या आहात ना?
तर चला बघा, हा आमचा श्रीनाथ आहे, कसा बोलतोय छान छान. तर चला मग मी आता ज्या भाज्या घेऊन आलेल्या आहे मार्केटमधून त्या तुम्हाला दाखवते. ह्या स्वच्छ करून मी कशा स्टोरेज करते ते आता आपण पाहणार आहोत. तर बघा, ही गवारीची शेंग, त्याच्यानंतर वांगी, कोबी, फ्लॉवर, अद्रक. आता मी इथे अशीच पिशव्यांमध्ये दाखवते, त्याच्यानंतर मी जेव्हा साफ करेन आणि स्टोरेज करेन त्यावेळेस तुम्हाला एकदम क्लिअर मी दाखवेन. गाजर आणलेले आहेत, गाजर अशी छानशी बाजारामध्ये आलेली आहेत लाल लाल, आणि दुधी भोपळा, त्याच्यानंतर मेथी, त्यानंतर पालक पण मी आणलेले आहे. पराठे वगैरे छान लागतात पालकचे, मेथीचे किंवा भाजी, वेगवेगळ्या आपण रेसिपीज त्यापासून बनवू शकतो. कढीपत्ता, कढीपत्ता तर आपल्याला रोजच लागतो जेवणामध्ये. कोथिंबीर आणलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये भेंडी आणि काकडी आहे. तसेच टोमॅटो, टोमॅटोसुद्धा रोज आपल्याला भाजीमध्ये वगैरे लागतातच, तर टोमॅटो खूप इम्पॉर्टंटच असतात. अगदी नॉर्मल म्हटलं तर टोमॅटो, मिरची, आलं, लिंबू हे अगदी रोजचं आपलं वापरातलं लिंब. त्याच्यानंतर हे जे आहे मी पनीर देखील आणलेलं आहे. पनीर घरामध्ये असेल की पटकन अशी काहीतरी रेसिपी करायला बरं पडतं, त्याच्यामुळे मी तिथून पनीर देखील आणलेलं आहे. हे आहे पापडीची शेंग. त्याच्यानंतर अजून पुदिना, पुदिना चटणी वगैरे सँडविच करताना लागते तर त्यासाठी पुदिना देखील लागतो. शिमला मिरची चायनीज आयटमसाठी, श्रीला अतिशय आवडतो चायनीज आयटम आहे ना. काय काय आवडतं श्री तुला?
शिमला मिरची पा
शिमला मिरचीची भाजी खूप फेवरेट आहे श्रीची, हो ना?
शिमला मिरची मटकीची भाजी
मटकीची भाजी पण आवडते, पावभाजी, त्याच्यानंतर शेवग्याची शेंग आणलेली आहे.
आणि पावभाजी भाजी.
असा व्हिडिओ बनवताना मध्ये मध्ये बसतो, बोलत असतो, हो की नाही?
हा.
त्याच्यानंतर कांद्याची पात आणि ह्या हिरव्या मिरच्या. आता मी सगळं व्यवस्थित स्वच्छ करते, धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग स्टोरेज करणार आहे, ते तुम्हाला दाखवते. चला तर मग बाय. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
बघा, मार्केटमधून भाज्या आणल्यानंतर असं साफ करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मी या सगळ्या भाज्या धुवून स्वच्छ अशा कपड्यावरती ठेवलेल्या आहेत फॅनखाली सुकायला. यामागचं कारण एकच की एक म्हणजे कोणतीही भाजी जरी बाजारामध्ये विकायला आली किंवा शेतातली असेल तरी शेतामध्ये देखील भाजीवर कीटकनाशकांची फवारणी केली जाते किंवा ती बाजारामध्ये येते तेव्हा अनेक ठिकाणाहून अनेक गाडीमधून तिचा प्रवास होतो, त्या कुठे कोणाचे हात कसे लागलेले असतात, त्यासाठी स्वच्छतेसाठी आपल्याला ही खबरदारी घेतलीच पाहिजे. आणि बघा, मी इथे सगळ्या फळभाज्या या धुवून अशा स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत. पालेभाज्या मात्र साफ करून ठेवते. आता माझ्याकडे असा कंटेनर आहे, त्याचा आकार असा आयताकृती आहे, तर त्याच्यामध्ये मी अशा ज्या लांबड्या भाज्या म्हणजे बघा आता हा दुधी भोपळा, काकडी, गाजर वगैरे हे ठेवून दिलं. त्याचबरोबर असे माझ्याकडे दोन कंटेनर आहेत. तर अशा या कंटेनरमध्ये जर अशी आपण भाजी व्यवस्थित स्टोरेज केली तर ती आपल्याला आठ दिवस छान अशी पुरते आणि पटकन आपल्याला समजतं देखील की बाबा आपण कशामध्ये कोणती भाजी ठेवलेली आहे. ट्रान्सपरंट आहेत कंटेनर ते. आणि हे जे तुम्ही पाहताय छोटे छोटे जे कंटेनर आहेत ते मगाशी मी जे तुम्हाला दाखवले ना कंटेनर मोठे दोन, तर त्याच्याचमध्ये हे तीन पार्ट येतात. तर मी काय केले, हे पार्ट वेगळे केलेले आहेत आणि हे जे पार्ट आहेत ना मी हे फ्रीजच्या डोअरमध्ये ठेवते आणि ते कंटेनरमध्ये अशाच फळभाज्या मोठ्या ज्या असतात त्या ठेवते. त्याच्यानंतर मेथीची भाजी जी आहे ती मी अशी मोठी मोठी साफ करून स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवते, त्याच्यामुळे ही जास्त दिवस टिकते. आता ज्यावेळेस पण भाजी करायची असेल त्यावेळेस मी फूड प्रोसेसरला ती चिरून घेते किंवा मग सुरीने चिरते. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा मी अशा स्टीलच्या कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्येच स्टोअर करते, कारण प्लास्टिकपेक्षा स्टीलमध्ये जास्त दिवस टिकतं हे माझा अनुभव आहे. आणि माझ्याजवळ बघा असा तीन कप्प्यांचा कंटेनर आहे, तर त्याच्यामध्ये मला रोजच्या वापरासाठी म्हणजे रोज भाजी फोडणीला देताना जे साहित्य लागतं म्हणजे कोथिंबीर, मिरची, अद्रक वगैरे, तर त्याच ज्या गोष्टी असतात ते मी ह्या कंटेनरमध्ये ठेवते. त्यामुळे काय होतं, एकच कंटेनर पटकन बाहेर काढला की सगळ्या वस्तू मिळून जातात आणि सतरा वेळा आपल्याला फ्रीज खोलावा लागत नाही किंवा फ्रीजमधले सारखे इकडचे तिकडचे डबे उघडून पाहावे लागत नाही, त्यामुळे फ्रीज अस्ताव्यस्त होत नाही. यामागचीही कारणं आहेत. त्यामुळे असा छानसा तीन कप्प्याचा हा जो कंटेनर आहे मला फार आवडला आणि तो देखील मी परचेस केलेला आहे, लोकल मार्केटमधूनच घेतलेला आहे.
आता इथे तुम्ही बघताय छोटासा जो स्टीलचा डब्बा आहे त्याच्यामध्ये मी हे जे पुदिन्याची पानं ती स्टोरेज केलेली आहेत. बघा, स्टीलच्या कंटेनरमध्ये प्लॅस्टिकपेक्षा पालेभाज्या जास्त काळ टिकतात. आता ही पालकची भाजी जी असते त्याला अजिबात पाणी सहन होत नाही, ती जास्तीत जास्त दोन दिवस टिकते. त्यासाठी मी जेव्हा पण पालक आणते त्यावेळेस ती पेपरमध्ये ठेवते, कारण मग ती दोन दिवसापेक्षा जास्त काळ पेपरमध्ये फोल्ड केली तर टिकते. तसेच वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत त्या व्यवस्थित सोलून मी अशा छोट्याशा कंटेनरमध्ये चपट्या ठेवते, जेणेकरून फ्रीजमध्ये त्याला जागा देखील कमी लागते. आता बघा, माझ्याकडे अशा कॉटनच्या पिशव्या आहेत ज्या मी घरी शिवलेल्या होत्या, तर त्यामध्ये देखील मी अशा प्रकारच्या भाज्या स्टोरेज करते आणि ह्या पिशव्या मी फ्रीजमध्ये अशाच ठेवून देते. बघा, भेंडी मी लगेच करणार आहे, त्यामुळे मी अशीच फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. तर तुम्हाला दाखवते बघा, मी अशा पद्धतीने व्यवस्थित माझा फ्रीज लावलेला आहे. दूध दुधाचा दह्याचा भांडं, तसेच इथे जे कंटेनर आहेत छोटे छोटे आलं लसूण पेस्टचे वगैरे असे. आणि ह्या भाज्या इथे ठेवण्याचं कारण म्हणजे एकच की आपल्याला पटकन भाज्या समजतात फ्रीजमध्ये. आणि बघा, टोमॅटो देखील रोजच्या वापरासाठी लागतात म्हणून असेच हे मी बाहेरच्या साईडला ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे मी फ्रीज जो आहे तो माझा स्टोरेज करते. बघा ताईंनो, अशा प्रकारे मी तुमच्यासोबत आजचा हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. आणि प्लीज तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यामुळे मला पुन्हा नवीन व्हिडिओ करायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया.